नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर व होम मैदान येथे संक्रांतीच्या निमित्ताने गड्डा यात्रा महिनाभर भरली जाते. यात्रेमध्ये ग्रामीण भागातून व इतर राज्यातून हजारो भाविक सहभागी होतात. विशेषतः महिला भाविकांचा भरणा जास्त असतो. भाविकांचे सोयीसाठी शहरातील लक्ष्मी मार्केट परिसर, हरिभाई देवकरण प्रशाला, पासपोर्ट ऑफिस तसेच यात्रा परिसरातील योग्य ठिकाणी सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था करावी, अशा आशयाचे निवेदन सोलापूर मनपाचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना भारतीय जनता पार्टी महिला मोर्चेच्या वतीने देण्यात आले. याप्रसंगी भाजपा महिला मोर्चाचे अध्यक्ष विजयाताई वड्डेपल्ली, रोहिणी तडवळकर, विमल पुट्टा, संगीता खंदारे, श्वेता वनमाने, रेखा गायकवाड आणि महिला पदाधिकारी उपस्थित होते.